मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. लोकसभेची रणधुमाळी सुरू झाली आहे, सगळीकडे प्रचाराचा शुभारंभ सुरू झाला आहे. आज आपण आलो आहोत किल्ले शिवनेरीवर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे आज शिवनेरीवर शिवरायांचं दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात करणार आहेत. आज त्यांचा जुन्नर दौरा आहे, त्यानिमित्तानं आपण आलोय. त्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत, त्यांना जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या प्रचाराची कशी सुरुवात असणार आहे हेही आपण पाहणार आहोत. एकूणच त्यांच्याबद्दल होत असलेली चर्चा, शिरूर आणि बारामती हे दोन्ही मतदारसंघ चर्चेत आहेत, त्या दृष्टीने आपण आजचा शिरूरचा हा दौरा करतोय.
त्याचे मेळ शक्तियुक्तीचा, अभिमान संस्कृतीचा आधार सोबत.
डॉक्टर अमोलजी कोल्हे, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
तुम्ही
नमस्कार सर.
नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. तुमचा आपण शिवनेरीच्या पायथ्याला आज आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीच्या पायरीवर नतमस्तक होऊन तुम्ही प्रचाराची सुरुवात केली. वेगवेगळ्या पद्धतीची प्रचाराची सुरुवात असते, कुठे मंदिरात नारळ फुलं वगैरे असते, पण तुमच्या प्रचाराची अतिशय वेगळ्या पद्धतीने सुरुवात झाली आणि छत्रपती शिवरायांना मानणारे तुम्ही मावळे आहात आणि वेगळ्या पद्धतीने ही सुरुवात आहे. पण तुमचा अभिनेता ते नेता ही हे कशी सुरुवात आहे खरी?
नाही, खरं तर अभिनेता नेता म्हणजे राजकारणात काही लोक कमी अभिनय करतात असं नाही ना, त्यामुळे अशी काही सुरुवात म्हणण्यापेक्षा दोन हजार एकोणीस मध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सूचनेवरून, त्यांच्या मार्गदर्शनातून खरं तर शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढवली आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं उदंड उदंड असं प्रेम दिलं आणि शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं माझ्यासारख्या एका सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातल्या मुलाला संसदेत पाठवल्यानंतर सातत्याने गेली पाच वर्ष माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रश्न असतील, महाराष्ट्राचे प्रश्न असतील, हे मांडत राहिलो. शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी तीन महत्वाचे मुद्दे होते. बैलगाडा शर्यत होती, पुणे नाशिक हायवे होता आणि पुणे नाशिक रेल्वे होता. आणि या तिन्ही गोष्ट आपण जी मांडत होतो, या गोष्टी मांडत असताना आज तुम्ही बघत असाल तर पुणे नाशिक हायवेवरती सहाच्या सहा बायपास पूर्ण झालेले आहेत. त्यानंतर पुणे नाशिक रेल्वे आता अगदी कॅबिनेट अप्रुव्हलच्या अंतिम टप्प्यावर येऊन थांबलेली आहे. बैलगाडा शर्यत सुरू झालेली आहे. आणि ही आश्वासनं पूर्ण करत असतानाच खरं तर दोन हजार चार ते दोन हजार एकोणीस या पंधरा वर्षामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एकही महत्वाचा असा प्रोजेक्ट आलेला नव्हता. म्हणजे आमचा खेडचा विमानतळ होता, चाकणचा विमानतळ होता, तोही गेला. पण त्या दृष्टीनं मोठे प्रोजेक्ट यावे त्या अँगलने आपण इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रोजेक्ट असेल, आज छत्रपती संभाजी महाराजांच्या जे समाधीस्थळ आहे त्याचा विकास आराखड्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्यानंतर शिवसंस्कार सृष्टीचा जो महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे हा अजून पाईपलाईनमध्ये आहे. राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारखा प्रकल्प, असे महत्वपूर्ण प्रकल्प आणण्याचा आपण प्रयत्न करतो.
विरोधी उमेदवार म्हणतात की तुम्ही फक्त नारळ फोडला, हे प्रकल्प आम्ही चालले,
<laughs> माझ्या शुभेच्छा आहेत त्यांना.
याबद्दल
या पलीकडे काय म्हणू, गेट वेल सून. कारण हे कसं आहे, हे जर झालं असतं तर मग एव्हाना का नाही घडलं?
Pune Nashik semi high speed railway, आपण एक साधं उदाहरण घेऊ. या संदर्भात कोणी काहीही जरी श्रेय घेतलं तरी याचा डी पी आर कधी पूर्ण होता आणि महाराष्ट्र सरकारला याचं सादरीकरण केव्हा झालं हे विरोधकांनी एकदा छातीठोकपणे शपथपूर्वक समोर सांगावं. मी पुराव्यांनिशी सांगतो, याचा डी पी आर दोन हजार अठरा मध्ये पूर्ण होता आणि याचं पहिलं सादरीकरण हे दोन हजार वीस मध्ये मी स्वतः माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या दालनात दिलं, जे पहिलं सादरीकरण महाराष्ट्र सरकारला होतं. मग हे हा सूर्य हा जयद्रथ का त्याच्यामध्ये वेगळा विचार?
तुमच्या विरोधात शिरूरमध्ये उमेदवार मिळत नव्हता. शरदचंद्र पवार गटाचे पहिले उमेदवार म्हणून तुम्ही महाराष्ट्रात पहिल्यांदा डिक्लेअर झाले होते की तुमची उमेदवारी फायनल आहे, पण शिरूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला उमेदवार मिळत नव्हता आणि शेवटी त्यांना शिवाजी आढळराव पाटील उमेदवार आणि तोही पक्षात प्रवेश घेऊन करावा लागला.
मला वाटतं हे आदरणीय पवार साहेबांच्या विचारधारेशी एकनिष्ठ राहण्याचं हे यश आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचं जे प्रेम आहे त्या प्रेमाचं हे यश आहे. म्हणजे अशा पद्धतीनं केंद्र सरकारचा वरदहस्त असताना या एवढ्या सगळ्या घडामोडी करून एक पक्ष, एक गट पक्ष म्हणून पुढे येतो आणि त्यांचा राष्ट्रीय अध्यक्षांना उमेदवार देताना आव्हान दिल्यानंतर तीन महिने जातात उमेदवार द्यायलाच, त्यातही उमेदवार आयात करावा लागतो.
उमेदवार
हे पवार साहेबांच्या विचाराचं यश आहे.
तुमची भीती वाटते असं वाटतं मला.
नाही, मी फार सर्वसाधारण कुटुंबातला एक पोरगा आहे. एवढ्या मोठ्या नेत्यांना माझ्यासारख्या सर्वसामान्य मध्यमवर्गीय शेतकरी कुटुंबातल्या पोराची कशाला भीती वाटावी? पण आदरणीय पवार साहेबांच्या विचाराचा दरारा आणि तो पुणे जिल्ह्यामध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदारसंघाच्या काळजात किती खोलवर रुजलाय याचं हे द्योतक आहे.
तुम्ही आता तुम्हाला महाराष्ट्रात सुद्धा दौरा करावा लागणार आहे, कारण शरदचंद्र पवार गटाचे तुम्ही एकमेव बिनीचे शिलेदार आहात. पवार साहेबांच्या नंतर तुम्हालाच मुलूक मैदानावर उतरावं लागेल. अगदी त्यांचे जयंत पाटील किंवा बाकीचे नेते मंडळी असतात, पण तुमचं एक वेगळी छाप आहे, त्याबद्दल
शंभर टक्के आदरणीय पवार साहेबांचा विचार घेऊन पुढे चालणं हे फार महत्वाचं आहे. जसं मी म्हणालो की पंधरा वर्ष दोन हजार चार ते एकोणीस जे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी होते त्यावेळी हा प्रश्न कधी पडलाच नव्हता शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या मतदारांना की आपले लोकप्रतिनिधी बाहेर सुद्धा जातात आणि प्रचार करतात. आता दोन हजार एकोणीस पासून माझ्या लोकांनी हा पाठिंबा दिलाय, त्यामुळे हा दिलासा आहे. आणि मी कायम असं म्हणतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीत उभा आहे. महाराजांची शिकवण आहे, ज्याचा बालेकिल्ला मजबूत त्याचा गड मजबूत आणि ज्याचा गड मजबूत त्याला मुलुकगिरीला जाता येतं. आणि हा बालेकिल्ला मजबूत ठेवणारी सगळी आमची मंडळी, सत्यशील दादा असतील, तुषार भाऊ असतील, सुरेश भाऊ असतील, निलेश असतील, ही सगळी आमची मंडळी, हा प्रत्येक कार्यकर्ता हा एकेका बुरुजासारखा बुलंद आहे आमचा. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आदरणीय पवार साहेबांचा विचार घेऊन पुढे जाणं, कारण हा विचार एकटा एखाद्या पक्षाचा नाहीये. आज उद्धवसाहेब ठाकरे असतील, पवार साहेब असतील, हे जे लढतायत यामध्ये सर्वसामान्य तरुणाला, सर्वसामान्य नागरिकाला हे वाटतंय की महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी हे लढतायत आणि हा महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी जर लढा असेल तर शंभर टक्के सगळीकडे पोहोचणं गरजेचं आहे.
पुढचे उमेदवार म्हणतात की मला बदला घ्यायचा आहे, तुमच्या मनात कुठली बदल्याची अशी आहे?
नाही नाही, मला कुठलाही बदला मी कशाला, म्हणजे मला कुठलाही बदला घ्यायचा नाहीये. बदल्याची भावना ही त्यांची त्यांना लखला बसो. मला सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज पोचवायचा आहे, मला सर्वसामान्य तरुणाचा आवाज पोचवायचा आहे. आज जर आपण बघत असू, कालच आकडेवारी प्रदर्शित झाली, या आकडेवारीमध्ये सुशिक्षित बेरोजगारांची जी संख्या आहे आपल्या देशातली ती जवळपास त्र्याहत्तर टक्क्यांवर गेली आहे. तर त्र्याहत्तर टक्के माझे सुशिक्षित तरुण बेरोजगार आहेत. हा आवाज त्यांचा पोचवायला नको. हा सर्वसामान्य शेतकरी हा नाडला जातोय, त्याच्या शेतमालाला हमीभाव मिळत नाही, हा आवाज पोचवायला नको. माझ्या बिबट प्रवण क्षेत्रामध्ये आजही दिवसा थ्री फेज आम्हाला लाईटची जी आम्ही वारंवार मागणी करतो ती मिळत नाहीये. आम्ही बिबट्याच्या दहशतीखाली वावरतोय, हा आवाज पोचवायला नको. जो माझा शहरी नोकरी करणारा जो मतदार आहे हा टॅक्स भरतोय, I T क्षेत्रात काम करतोय, पण त्याच्या टॅक्सच्या मोबदल्यामध्ये त्याला नेमक्या कोणकोणत्या सुविधा मिळतात हा आवाज पोचवायला नको. त्यामुळे माझी बदल्याची भावना नाही, माझी सर्वसामान्य जनतेचा आवाज पोचवण्याची भावना आहे.
जनतेमध्ये मतदारसंघात बदल घडवण्याची भावना आहे.
शंभर टक्के हा बदल घडतोय, हा दिसतोय, येणारे प्रोजेक्ट्स आपल्याला दिसतायत. आज माझी पुण्याला मुंबईला राहणारी जी भगिनी असते ती जेव्हा दिवाळीला सणाला परत माहेरी येते तेव्हा ती आवर्जून फोन करून सांगते, दादा आता एकदा आंबेठाण ओलांडला का अवघ्या अर्ध्या पाऊण तासामध्ये आम्हाला जुन्नरपर्यंत पोहोचता येते.
बाहेर येते बरं वाटतं आता.
मला वाटतं ह्या भगिनीचा आशीर्वाद महत्वाचा ना.
तुमच्या बरोबर आता सहाही मतदारसंघातले, म्हणजे तुमच्या बरोबर दोन हजार एकोणीसला लढलेले तुमच्या पक्षातले विभाजन झाल्यामुळे आता सहाही आमदार नाहीयेत. अशा पार्श्वभूमीवर तुम्हाला कसरत करावी लागते.
नाही हो, दोन हजार एकोणीसला तरी कुठे आमदार होते, दोन हजार एकोणीसला सुद्धा एकच आमदार होते आणि नंतर आमदार बनले.
हा, एकोणीसलाही आमदार एकच आमदार होते फक्त.
तर मला असं वाटतं ही सगळ्या आमच्या जे कार्यकर्ते आता साथ देत आहेत या प्रत्येकासाठी हा शुभ संकेत आहे की या प्रत्येकासाठी खुर्ची रिकामी होणार आहे आणि या प्रत्येकाला त्या खुर्चीत बसावं लागणार आहे.
आणि तुम्ही म्हणजे तुम्ही लोकसभेच्या अगोदर निवडणूक लढवलेली होती आणि नंतर सगळे आमदार झालेले आहेत, त्यामुळे साहजिकच आहे की तुमचा वाटा त्यांनाही आहे, त्यामुळे तुमची त्यांची साथ तुम्हाला ऑटोमॅटिकली मिळणार असेल.
तर शंभर टक्के या सगळ्या हे जे सगळे धडाडीचे कार्यकर्ते असतील या प्रत्येकाची जी साथ आहे ज्यांनीच दोन हजार चोवीसचा निकाल बदल दिसणार आहे. आणि दोन हजार एकोणीसला जसं झालं होतं एक पाच होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर पाच एक झालं, त्याच पद्धतीनं दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एक पाच आहे. दोन हजार चोवीसची जेव्हा विधानसभा होईल तेव्हा तुम्ही पुन्हा पाच एक बघाल.
पाच अजितदादांचं तुमच्यावरचं जास्त प्रेम दिसतंय साधारण, कारण बहुतांश अजितदादांसारखे नेते आहेत जे पाच वेळा उपमुख्यमंत्री होते आणि त्या पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत, पक्ष शहराध्यक्ष पक्षाध्यक्ष आहेत, पण ते तुमच्यावर त्यांना सातत्यानं ते तुमच्यावर बोलतायत.
सर, जो मान खाली घालून मान डोलवतो त्याच्यावर रागवलं जात नाही, जो उलटे प्रश्न विचारतो तो राग, त्याला राग येतो, त्याचा राग येतो.
पण तरी सुद्धा तुमच्यावर जास्तच प्रेम दिसतं.
शंभर टक्के हे प्रेम आहे. आणि मला असं वाटतं की एवढ्या मोठ्या नेत्याला माझ्यासारख्या इतक्या लहान कार्यकर्त्याची दखल घ्यावी लागणं हेच पुन्हा पवार साहेबांच्या आशीर्वादाचं यश आहे असं मी मानतो.
अजित पवार त्यामुळे नेहमी म्हणतात की तुमचा पराभव करणार आहे, तुम्ही त्याच्याबरोबर गेला नाही त्याला सल वाटते,
मला वाटतं हा प्रश्न तुम्ही दादांना विचारला तर बरा होईल, कारण एवढे मोठे मोठमोठ्या पार्श्वभूमी असलेले लोक हे दादांबरोबर असताना काही टर्मचे आमदार, काहींच्या घरामध्ये तीन तीन चार चार टर्मची आमदारकी, अशा कुटुंबातली लोक ही दादांबरोबर असताना सुद्धा दादांना माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या संदर्भामध्ये विचार करावा लागणं, मी पुन्हा म्हणतो, हे माझ्या शिरूर लोकसभा मतदारसंघानं जे जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचं आणि आदरणीय पवार साहेबांच्या विचारांचं यश आहे.
ते बंद करायला लावतो. तुम्ही मतदारसंघात फिरकला नाही अशी एक विरोधक चर्चा करतात आणि फक्त तुम्ही भाषणं करता पण मतदारसंघात तुमचा संपर्क नाही अशी चर्चा करतात.
हे बघा, झोपलेल्याला उठवता येतं, झोपेचं सोंग घेतलेल्याला उठवता येत नाही. माझ्या मायबाप जनतेला विचारा मतदारसंघामध्ये मी किती वेळा आहे. आणि हे करत असताना विरोधकांना इतर कोणत्याही बाबीवर बोलायला तोंड नाही, विकास कामांवर बोलण्यासाठी तोंड नाही, संसदीय कामकाजावर बोलण्यासाठी तोंड नाही. आणि त्यामुळे जे माझ्यावर टीका करतात त्यांनी ठराविक तीन तालुके सोडून बाकी ठिकाणी किती वेळा ते गेले त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. खासदारकीचा लोकसभाचा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ मोठा असतो आणि त्यामुळे एकेका विधानसभेत त्याला आमदारांची दमछाक होते. जर त्या दमछाकीला सहानी गुंडलं तर ती खासदारांची परिस्थिती असते.
खासदारांची परिस्थिती आहे. तुमच्या मतदारसंघात कांदा उत्पादक शेतकरी जास्त आहे, मोठ्या प्रमाणात आहे आणि सध्या कांदा निर्यात बंदीची आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे खूप हाल होत आहेत. एकूणच सगळ्या आत्ताच्या या दहा वर्षातली जी परिस्थिती, महागाई शेतकऱ्यांची आपण आंदोलन पाहतोय, तर त्याबद्दल तुम्ही काय?
ते कांदा निर्यात बंदीच्या संदर्भात आम्ही सातत्यानं महाविकास आघाडीनं याचा आवाज उठवलेला आहे. पण मला वैषम्य या गोष्टीचं वाटतं की महाराष्ट्रातले दोनशे आमदार, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री, एवढं ताकदीचं जे सरकार, माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री हे वारंवार दिल्लीच्या वाऱ्या करतात. राजकारणासाठी तिकीट वाटपासाठी त्यांना दिल्लीच्या वाऱ्या करता येतात. माननीय पंतप्रधान आले तर प्रोटोकॉल आहे मान्य, आपण कौतुकाने त्यांचं स्वागत करता, त्यांचं गुणगान तुम्ही आमच्या भागात येऊन, आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भागात येऊन तुम्ही माननीय पंतप्रधानांचं गुणगान गाता, म्हणजे आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमांवर मीठ चोळता ना.
प्रोटोकॉल.
एवढ्या वेळा दिल्लीला गेला का नाही तुम्हाला सांगता आलं कांद्याची निर्यात बंदी उठवा म्हणून? जे पवार साहेबांनी ठामपणे सांगितलं होतं की कांदा तुमच्या जीवनात असतो किती, हाच विचार पवार साहेबांचा तुम्हाला ठामपणे सांगता येत नाही, माझ्या शेतकऱ्यांची बाजू मांडता येत नाहीये, मग कुठल्या विकासाच्या आपण गप्पा मारतो? जी कांद्याची परिस्थिती आहे तीच दुधाची परिस्थिती आहे. ज्या विकास निधीच्या गप्पा आम्ही मारतो, मोठमोठे होर्डिंग बघतो, डीपीडीसी मधून आणलेल्या निधीचा, मी कायम गणित मांडले ना, सव्वीस लाख लिटर दिवसाचं कलेक्शन आहे पुणे जिल्ह्याचं, म्हणजे दहा रुपयांनी जर रेट पडले तर दोन कोटी साठ लाखाचं नुकसान आहे दिवसाचं माझ्या शेतकऱ्यांचं.
ओके, डीपीडीसी मधून आणलेली तिचा
महिन्याचं नुकसान ऐंशी कोटीचं. गेले वर्षभर दहा रुपयांनी रेट पडले म्हणजे बारा बारी आठी शहाण्णव, नऊशे साठ कोटीचं नुकसान आहे शेतकऱ्यांचं. आणि डीपीडीसीचं टोटल बजेटच हजार कोटी आहे. म्हणजे त्या हजार कोटीच्या गप्पा मारत विकास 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 म्हणून आम्ही आमच्या तोंडावर जे तुम्ही होर्डिंग्ज लावता त्यामध्ये नऊशे साठ कोटी रुपयांचं सर्वसामान्य दूध उत्पादक शेतकऱ्याचं नुकसान आहे, त्याविषयी कोण बोलणार? हा कुठला विकास आहे? याची उत्तर कोणी देतच नाही. म्हणजे आल्यानंतर फक्त आम्ही मोदीजींचं गुणगान गायचं आणि कसा विकास केला एवढीच गोष्ट सांगायची. जर एवढा विकास केला तर एवढे ताकदवर नेते या भागात आहेत, या जिल्ह्यात आहेत, का हे प्रश्न सुटले नाहीत अजून?
ह्या जिल्ह्यातल्या ताकदवर नेत्यांचा विषय निघाला म्हणून आत्ताचे म्हणजे माजी मंत्री दिलीप वळसे पाटील साहेब आणि आढळराव पाटील गेले पंधरा वीस वर्षात त्यांचा कधी जमत नव्हतं, कलगीतुरा होता अशी चर्चा सातत्याने असायची. परवा दिवशी एकाच व्यासपीठावर येऊन प्रवेश झाला, सगळं झालं, सगळं अलबेले असं दाखवलं. आणि अनेक वेळा अशी चर्चा असायची की विधानसभेला तुम्ही आणि लोकसभेला आम्ही. हे खरं आहे?
मला वाटतं तो दोन मोठ्या नेत्यांचा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. जर तुम्ही हा प्रश्न विचारताय तर मला एवढंच कळतं की आग असल्याशिवाय धूर निघत नाही, हे आपलं एक म्हणणं आहे. पण त्या पलीकडे हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो त्यांचा त्यांनी बघावा. मला महत्वाचा प्रश्न सर्वसामान्य कार्यकर्त्याचा पडतो की वीस वर्ष ज्यांच्या विरोधात संघर्ष केला, नेत्यांनी एकमेकांच्या गळ्यात फक्त पट्टी टाकली आणि एक झेंडा उंचवला, म्हणून त्या कार्यकर्त्याच्या भावनांचं काय हो? त्या तुडवूनच आलात ना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी. मग एखादी व्यक्ती केवळ आपल्या स्वार्थासाठी ज्या कार्यकर्त्यांनी वीस वर्ष जीवाचं रान केलं त्यांच्या भावना जर एका क्षणात तुडवू शकत असेल तर अशा व्यक्तीवर किती विश्वास ठेवायचा आहे कार्यकर्त्यांनी विचार करावा.
तुमच्या मतदारसंघात बिबट्याचाही धुमाकूळ सातत्यानं ऐकायला मिळतो आणि त्याच्यावर काही पायबंद झालेला दिसत नाही. अनेक वेळा ते नुकसान शेतकऱ्यांचं होतं.
हे बघा, बिबट्याच्या संदर्भामध्ये कोणी कितीही बिबट सफारी बिबट सफारीचे गोडवे गायले तरी सुद्धा त्या बिबट सफारीमध्ये फक्त बारा बिबटे असणार आहेत.
ओके,
जुन्नर वन विभागाच्या संपूर्ण क्षेत्रामध्ये एकूण नॅशनल सर्वेच्या नुसार, वाईल्ड लाईफ सर्वेच्या नुसार चारशे ते पाचशे बिबट्यांचा अधिवास आहे.
ओके,
फक्त बारा बिबटे तिकडे बिबट सफारी ठेवून तुम्ही लोकांना कशाला खोटी आश्वासन दाखवताय की बिबट सफारीनी प्रश्न सुटणार?
मग ते चुकीच्या पद्धतीनं चालू आहे.
याच्यावरचं एकमेव परमनंट सोल्युशन बिबट प्रजनन नियंत्रण आहे. या संदर्भामध्ये मी डीजी फॉरेस्ट, पर्यावरण मंत्री यांच्याकडे पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्यानंतर डीजी फॉरेस्ट करून महाराष्ट्र सरकारला ही सूचना आली की बिबट प्रजनन नियंत्रणाचा प्रस्ताव तातडीनं केंद्राकडे पाठवा. त्यानुसार जुन्नर वन विभागानं हा प्रस्ताव बनवला. हा प्रस्ताव बनवून महाराष्ट्र सरकारकडे दिला. त्यानंतर महाराष्ट्र सरकारचं एक अधिवेशन झालं, त्या अधिवेशन काळात हा प्रस्ताव दिला गेला. पण तरी सुद्धा महाराष्ट्र सरकारला, महायुतीच्या सरकारला राजकारणात आणि जागा वाटपात जास्त इंटरेस्ट आहे. आमच्या लोकांच्या जीवन मरणाचा प्रश्न असलेला बिबट प्रजननाचा प्रस्ताव हा अजूनही केंद्र सरकारकडे गेलेला नाही. नाहीतर माझी आपल्या माध्यमातून महाराष्ट्र सरकारच्या प्रतिनिधींना विनंती आहे की आपण सांगा हा प्रस्ताव कुठपर्यंत आला.
आणि जर केरळ सारखं एक लहानसं राज्य जिथे हत्ती आणि मानव संघर्ष होतो तिथे राज्य आपत्ती घोषित करतं, स्पेशल टास्क फोर्स दिली जाते, स्पेशल मॅनपॉवर दिली जाते.
स्पेशल टास्क फोर्स.
मग या गोष्टी आमच्या बाबत का नाही? आमच्याकडे माणसं राहत नाहीत का? मग दोनशे आमदार, दोन उपमुख्यमंत्री, एक मुख्यमंत्री असलेलं सरकार आमच्या जुन्नर वन विभागाच्या बिबट प्रवण क्षेत्राला राज्य आपत्ती का नाही घोषित करू शकत? इतका साधा प्रश्न आहे आमचा.
शिवनेरीवर तुम्ही दर्शन घेतलं, शिवनेरी गडावर येऊन तुम्ही शिवरायांचा आशीर्वाद घेतले, तर त्याच वेळेस तुमचे विरोधक असलेले उमेदवार शिवाजी आढळराव पाटील इथं आले आणि दोघांच्यात हस्तांदोलन झालं आणि तुम्ही त्यांच्या पाया सुद्धा पडलात.
बघा, वयस्कर व्यक्तीला वाकून नमस्कार करावा ही आपली संस्कृती आहे आणि जरी ते विरोधातले उमेदवार असले तरी सुद्धा वयस्कर व्यक्ती आहे आणि आपल्या संस्कृतीप्रमाणे मी वाकून नमस्कार केला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट हस्तांदोलन, ती म्हणजे महाराष्ट्राला एका सुसंस्कृत राजकारणाची हा परिपाठ आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा परिपाठ घालून दिलेला आहे. आता समोरचे उमेदवार ज्या पक्षात गेलेत त्यांनीही स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा फोटो लावला. त्यामुळे
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला म्हणजे ते सातत्याने आता चव्हाण साहेब चव्हाण साहेब चव्हाण साहेब असं बोलायला लागलेत की त्यांच्याकडे नेताच नाही कोणी का
स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांची एकच आठवण मी आपल्याला सांगू इच्छितो की आदरणीय चव्हाण साहेब जेव्हा संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीला गेले तेव्हा कौतुकानं पोवाडे गायले गेले, हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला.
ते म्हणायचे सगळ्यात.
आदरणीय चव्हाण साहेबांचा जेव्हा फोटो लावला जातो आणि त्या त्यांच्याविषयी बोललं जातं तर मी या गोष्टीची आठवण करून देत देतो की चव्हाण साहेब जेव्हा दिल्लीला गेले तेव्हा हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असं म्हटलं गेलं. आत्ताचे नेते चव्हाण साहेबांचं नाव घेऊन जेव्हा दिल्लीला जातात त्या दुर्दैवानं खाजगी चर्चा होते, हिमालयासमोर सह्याद्री झुकला. कारण साध्या जागा वाटपाचं स्वातंत्र्य नाहीये, कुठलाही निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य नाहीये. सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बाबतीत निर्णय घेण्याचे तुम्ही धडाडीने का नाही सांगू शकत आहात?
अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे अजितदादांच्या नावाचा, पश्चिम महाराष्ट्र हा राष्ट्रवादीचा कायम बालेकिल्ला राहिला आहे. तुम्ही जवळजवळ साताऱ्याची जागा फायनल केलेली आहे, तुमची होईल राष्ट्रवादी श्रीनिवास पाटील किंवा काय पर्याय का शशिकांत शिंदे कोणीतरी. पण आता असं ऐकायला मिळतं की उदयनराजेंना बीजेपी कडून सीट तिकीट मिळते, ते काही अजितदादांच्याकडून घ्यायलाही तयार नाही. तर बीजेपी त्यांनी कालपासून प्रचंड जल्लोष केला आहे, म्हणजे अगदी शिरोळपासून साताऱ्यापर्यंत त्यांनी खूप मोठी रॅलीही काढली होती. सातारामध्ये बीजेपी, शिवसेना सांगलीमध्ये चंद्रहार पाटील, कोल्हापूरमध्ये शाहू महाराज काँग्रेस, राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेल्या एकाही मतदारसंघात माढा सुद्धा नाही, एकाही मतदारसंघात राष्ट्रवादी सीट नाही.
माढा सुद्धा नाही त्यांचा.
त्यांचं सांगतोय मी त्यांचं सांगतोय मी तर मग ते जे बालेकिल्ल्यासंदर्भातला जो विषय किंवा यशवंत विचारांच्या बद्दल ते बोलतात की आमचा यशवंत विचार आहे, ते काल सुद्धा बोलले पुण्यातल्या मेळाव्यात की आम्ही यशवंत विचारानं जातोय.
हा, ज्येष्ठ विचारवंत आ साळुंखेंनी एक फार महत्वाचं एक मार्गदर्शन केलं होतं, एक फार महत्वाचं एक वाक्य आहे इतक्या मोठ्या अभ्यासकाचं, ते विचार करण्यासारखं आहे की आपला शत्रू आपलं कल्याण करेल अशी भावना ठेवणं ही सगळ्यात मोठी चूक असते. आत्ता आपण जे म्हणालात ते कदाचित त्यातून परावर्तित होते, ध्वनित होते. म्हणजे हे आत्मपरीक्षण म्हणजे हा त्यांचा विषय आहे, त्यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना जागा नाही हे जर असेल तर त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी करावं, मी का त्यांच्या पक्षाविषयी भाष्य करावं? हे बघा, लोकसभेच्या जागा वाटपाच्या बाबतीत ज्या पद्धतीनं ताटकळत ठेवणं असेल, तिष्ठत ठेवणं असेल आणि जागा वाटपाचं स्वातंत्र्य नसेल, हे जर चित्र जे समोर आले हे खालच्या सगळ्या आमदारांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या आमदारांमध्ये अस्वस्थता असणं हे स्वाभाविक आहे.
कारण माढ्यामध्ये आपण पाहिलोय त्यांच्याबरोबर गेलेले रामराजे असतील किंवा हे हे सगळे खूप अशी टोकाचे मतभेदांना पुढे आलेत की आम्ही तुम्ही काल माढ्याचा दौरा
ठीक आहे, भारतीय जनता पक्षाचा आतापर्यंतचा इतिहास आहे की जवळ सोबत असलेल्या प्रत्येक मित्र पक्षाला त्यांनी संपवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आत्ताच जे भारतीय जनता पक्षाच्या जवळ गेलेले आहेत, नव्याची नवलाई संपली की त्यांना सुद्धा याचा प्रत्यय कदाचित येईलच.
Thank you. हे होते डॉक्टर अमोलजी कोल्हे.
Thank you.
भेटलो आहोत शिरूर मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे डॉक्टर अमोलजी कोल्हे यांच्याशी.
या चाल.